वजन तर भरपूर वाढलं होतं, परंतु सकाळी चारला आणि पाचला उठून माझ्याच्याने वर्कआउट करणं अजिबात शक्य नव्हतं, कारण माझी झोपच पूर्ण होत नव्हती. सकाळी उठल्याबरोबर टिफिन्स वगैरे असतात. त्याच गडबडीत मला ही सापडली Durga herbal powder. Durga herbal powder जी आहे ती मी सकाळी डिटॉक्स पावडर घ्यायला सुरुवात केली आणि रात्री मी हर्बल पावडर घ्यायला सुरुवात केली. एका महिन्यामध्ये मला इतका कमालीचा मला रिझल्ट आला, कारण याआधी मी खूप काही करून थकली होती, खूप काही गोष्टी केल्या होत्या, तरी माझं वजन कमी होत नव्हतं. दिवस दिवस मी उपाशी राहत होती. प्रसंगी जिम पण मी दुपारी तिपारी जाऊन केलेली होती, एक एक दोन दोन तास जिममध्ये पण घालवले होते, तरी देखील माझं वजन अजिबात हललं नव्हतं. परंतु एक वेळा मी दुर्गा हर्बल पावडर ट्राय करावी, माझ्या मैत्रिणीने मला सजेस्ट केली, मी ट्राय करावी, कारण मला वर्कआउटला वेळ नव्हता, घरामधली कामं असायची, रात्री लवकर झोपत होत नव्हतो आम्ही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला वजन तर कमी करायचं होतं. मग सकाळी मी सुरू केली दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर. ही जी डिटॉक्स पावडर आहे कमालीचे रिझल्ट देणारी आहे. हिने काय होतं, वात कमी होतो, पित्त कमी होतं, शरीरातली उष्णता कमी होतो, मेन म्हणजे इंचेस लॉस ही पावडर करते. हे मला कमालीचं भारी वाटलं, कारण पहिल्या आठ पंधरा दिवसामध्ये हिने माझे इंचेस लॉस केले, जुने कपडे जे आहे ते मला यायला लागले. ही इतके मी आभार मानेन ह्या दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडरचे, हिने खूप चांगला रिझल्ट मला दिला. आणि ही सकाळी मी रा पावडर घ्यायला सुरुवात केली, डिटॉक्स पावडर. रात्रीची तर पावडर एकदम कमाल आहे, ती चरबी वितळायचं काम जे आहे ते करत असते. माझं न नाईंटी फाय किलो वजन होतं, ते मी सेवन्टी फाय पर्यंत आणलेलं आहे आणि अमेझिंग मला रिझल्ट मिळालेला आहे. सकाळी एक च दोन चमचे मी पावडर, छोटे दोन चमचे आहे, ती पावडर मी कडकडीत पाण्यामध्ये टाकलेली आहे आणि ती पाण ते पाणी कोमट झाल्यानंतर मी पित असते. आता इथे या ठिकाणी मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे, त्याच्यामध्ये दोन अंजीर आहे, दोन अक्रोड आहे, दोन काजू आहे, दोन बदाम आहे आणि सनफ्लावर सीड्स आहे, त्यानंतर वॉटरमेलन सीड्स आहे. हे अशा सीड्स मी सकाळी नाश्त्याला खायला सुरुवात केली, कारण याच्यामधून मला भरपूर असे विटामिन्स मिळत होते. विटामिन, फायबर, कॅल्शियम या एका याच्यामधून प्रोटीनसुद्धा मला मिळत होतं. हा एवढूसा दोन चमच्याचा नाश्ता हा मला इतका दिवसभर एनर्जी देतो. अमेझिंग रिझल्ट आहे याचा. हे मी आणि फारसे पैसे लागत नाही आपल्याला. दूध आहे, चहा पावडर आहे, साखर आहे, गॅस आहे. जर आपण चहा म्हणाय म्हटलं करायचं तर तर तुम्हाला मी सांगते, चहा हा चहापेक्षा या चहालाही तितकेच पैसे लागतात जितके ह्या ड्रायफ्रूट्सला लागतात, परंतु चहापेक्षा हे खाणं अगदी उत्तम आहे. तुम्हाला जर झपाट्यानं वजन कमी करायचं असेल तर सकाळच्या आहारामध्ये तुम्ही हे समाविष्ट करायलाच पाहिजे.
रात्री भिजत घातलेले हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते मी सकाळी चाळणीने गाळून त्यामधलं पाणी जे आहे ते ओतून द्यायचं आहे. आणि जरी तुम्ही काम करत असाल, जरी तुम्ही काही करत असाल तरी एका बाजूला तुमचा नाश्ता जो आहे तो तुमच्या पोटात जात असतो. सकाळी डिटॉक्स पावडर घेतल्यानंतर मी अर्ध्या तासानं हे जे आहे एक फळ घेतलेलं आहे. रिजनेबल सिजनेबल कुठलंही फळ चालतं, काही हरकत नाही. आणि हे एवढे मी ड्रायफ्रूट्स खायला घेतलेलं आहे. हा नाश्ता केल्यानंतर एक दीड वाजता माझं फुल जेवण होतं. त्यामध्ये मी सत्तर पर्सेंटेज सलाड घेत असते आणि तीस पर्सेंटेज आपल्या आवडीची भाजी भाकरी घेत असते. त्यामध्ये सलाडमध्ये एक वाटी वरण आणि मोड आलेले कडधान्यांची उसळ जी आहे ती आवर्जून असते. त्यामुळे माझं वजन जे आहे ते झपाट्याने कमी झालं. तुम्हाला करायचं असेल तर नक्की संपर्क.